तुमच्या ताईच्या लाईव्हला जात आहोत. ससाने साहेब बाय, आरके साहेब बाय, thank you वेळ दिल्याबद्दल. कारण की ताई लाईव्ह चालू करते तिचा अर्चनाचा लाईव्ह चालू होत आहे, त्यामुळे मी माझा लाईव्ह बंद करतो आता. एकच नंबर कडक शेअर. Okay, thank you. चला बाय.
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
तुमच्या ताईचा लाईव्ह चालू झाला म्हणून मी लाईव्ह बंद करतोय. चला.
लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली?
मोहब्बत निभाने का तुझमें है दम, साथ मेरे चल सके तो बढ़ा कदम.
झाली का तयारी 14 एप्रिलची सगळ्यांची? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. 14 एप्रिलच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झालं का सगळ्यांचं? या बरं लाईव्हला सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला या, बघू म्हणलं लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली येते का? या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला आपल्या.
दर्याला आली भरती, देशोदेशी भरता पसरता हादरून गेली ही धरती.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली.
तुला हौस
सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे आपल्या. आपला लाईव्ह चालू झालेला आहे.
दर्याला आली भरती, देशोदेशी भरता पसरता.
म्हणलं बघू चला आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का? तर अजूनपर्यंत तर आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला आली नाहीये. आपण वाट बघूया थोडा वेळ, नक्कीच आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येईल. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. जेवण झालं का सगळ्यांचं? सांगा बरं कमेंट करून. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. 14 एप्रिलच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. लाईव्हची वाट बघते मी सगळ्यांची. आणि लाईव्हला लाईक करा, लाईकच करत नाही आपली बरीचशी युट्यूब फॅमिली लाईव्हला येते पण लाईकच करत नाही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये. Hello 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 तुम्हाला पण. कसे आहेत तुम्ही सगळेजण?
चला लवकर लवकर. हाय हाय, तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लाईव्हला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. Hi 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 hi, like करा, लाईक करा. लाईकच करत नाही आपली युट्यूब फॅमिली. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झाले का सगळ्यांचे? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी.
मला माझ्या नातात लटली काय तुझी. पहिलेच कमेंट एक मिनिट झालं का?
5 मिनिटं.
स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. YouTube family. काय चाललंय बाकी? चाय पाणी झाला का तुमचा? लाईक डन करा सगळ्यांनी. नुसतं लाईव्ह बघू नका, लाईव्हला लाईक करा. हम्म? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला. कट करू.
असंच राहते ते हाय तेवढा पाहिजे. वापस एक लाईव्ह माझ्या लावला 40 रुपयाला एवढ्या दिवसात.